नमस्कार, मी Manisha, Bright Foods and Creation या youtube चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आषाढी महिन्यासाठी तिखट पुऱ्या करणार आहोत. या पुऱ्या नेहमीच्या तिखट पुऱ्यापेक्षा थोड्याशा अशा वेगळ्या करणार आहोत. आज आपण टोमॅटोच्या खुसखुशीत तिखट पुऱ्या करणार आहोत. याच्या आधी मी पारंपरिक किंवा ज्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करतो याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण जे आपल्याला पुरीसाठी जे टोमॅटोचे वाटण लागणार आहे ते वाटण करून घेऊयात. वाटण करण्यासाठी दोन टोमॅटो बिया काढून घेतलेत, आठ ते दहा हिरवी मिरची, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे, हे सर्व छान अशी पेस्ट करून घेऊयात. आता आपण पीठ भिजवून घेऊयात. त्यासाठी दोन कप गव्हाचे पीठ, अर्धा कप ज्वारीचे पीठ आणि अर्धा कप बेसन पीठ, हे सर्व पीठ आपण छान असे मिक्स करूयात. हे सर्व पीठ छान असे मिक्स झाले की यामध्ये दोन चमचे तेलाचे कडकडीत असे मोहन घालूयात. सुरुवातीला थोडेसे चमच्यानेच मिक्स करूया, कारण तेल फार गरम आहे. थोडेसे तेल थंड झाले की हे तेल सर्व पिठाला हाताने चोळून लावायचे, म्हणजे सर्व पिठाला तेल चांगले लागले जाते. पहा, चांगले दोन मिनिटे यातील सर्व गुठळ्या आपण फोडून घेऊयात. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट थोडंसंच घालायचं आहे, आपण हिरवी मिरची वाटणमध्ये घातलेली असल्यामुळे. दोन चमचे जिरे आणि थोडीशी कोथिंबीर, आणि जे आता आपण टोमॅटोचे वाटण तयार केले आहे ते यात घालूयात. हे सर्व छान असे मळून घेऊयात. सुरुवातीला पाणी न घालताच टोमॅटोचे जे वाटण आहे त्यामध्ये जेवढे मळता येते तेवढेच मळून घ्यायचे, नंतर आपण पाणी वापरणार आहोत. आता आपण यामध्ये थोडेसे पाणी घालून थोडेसे मळून घेऊयात. थोडेसे घटसरच मळायचे, पातळ मळायचे नाही, कारण यामध्ये ज्वारीचे पीठ आहे त्यामुळे हे पीठ लवकर पातळ होते. पहा, आपले मळून झालेले आहे. याला आता आपण थोडेसे तेल लावूयात. याला आपण जास्त वेळ भिजत ठेवणार नाही, लगेचच आपण पुरी करायला घेणार आहोत. पुऱ्या तयार करण्यासाठी याचा एक आपण गोळा तयार करूयात. याचा एक मोठा गोळा तयार करून गव्हाच्या पिठामध्ये बुडवून तो आपण लाटून घेऊयात. या गोळ्याला पीठ फार लावायचे नाही, फक्त एकदाच लावून घ्यायचं. पुऱ्या लाटत असताना आपल्या चपातीपेक्षा थोडंसं जाडसर लाटून घ्यायचं. तुम्हाला पुरीची कोणती साईज हवी आहे त्यानुसार तुम्ही भांड्याचा वापर करू शकता, म्हणजे वाटीच्या आकाराच्या, ग्लासच्या आकाराच्या, तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही पुरी कट करू शकता. लाटून झालेले आहे, आता आपली पुरी कट करूयात. येथे मी एका झाकणाच्या साहाय्याने ह्या पुऱ्या मी कट करत आहे.
पहा, पुरीची साईज तुम्हाला मी दाखवते, तुम्ही पाहू शकता. तयार केलेल्या पुरी आपण बाजूला काढून घेऊयात. येथे मी पुरी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेले आहे. गॅस हा मीडियमच ठेवायचा. मीडियम गॅसवरतीच आपण पुरी तळून घेणार आहोत. एक एक करून आपण पुरी तळून घेऊयात. दोन्ही बाजूनी पुरी छान अशी तळायची. पहा, मस्त अशी आपली पुरी फुगलेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात. येथे मी आणखी एक पुरी तळून दाखवते. पहा, आपली दुसरी पुरी खूप मस्त अशी फुगलेली आहे. कुरकुरीत आणि खमंग अशी आपली पुरी तयार झाली आहे. ही पुरी आता आपण काढून घेऊयात. पुरी करण्याची मी दुसरी पद्धत दाखवते. असा एक छोटासा गोळा तयार करून घ्यायचा, सिंगल असा हाच लाटून घ्यायचा. ही पुरी थोडीशी पातळ लाटायची म्हणजे कुरकुरीत होते, ही फुगत नाही जास्त. मीडियम गॅसवरती तळून घेऊयात. ही पुरी पातळ लाटल्यामुळे ना ही पुरी फार अशी कुरकुरीत होते. दोन्ही बाजूनी खरपूस तळून घेतली आहे. पाहत आपण आता ही पुरी काढून घेऊयात. जेवढी पुरी कुरकुरीत तेवढे दिवस ती पुरी जास्त टिकते. आणि पुरी जर कुरकुरीत हवी असेल तर ती पुरी पातळ अशी लाटून घ्यायची, म्हणजे ती पुरी जास्त दिवस टिकते. पहा, येथे मी एक पुरी तोडून दाखवते. खमंग आणि कुरकुरीत आपली पुरी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. नेहमीच्या पुरीपेक्षा याच्यामध्ये टोमॅटोचा फ्लेवर असल्यामुळे ही पुरी वेगळी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सोपी आहे आणि घरच्या साहित्यात सहज तयार करता येते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.